तर नमस्कार मित्रांनो, झिलो ग्रॅव्हिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे आहे ओप्पोचा नवीन smartphone, ज्याचं नाव आहे Oppo F twenty seven five G smartphone. तर बघूया या फोनमध्ये काय खास आहे आणि हा काय धमाका करतो. त्याच्या पहिले जर तुम्ही कुठून पण नवीन आले असणार चॅनलवर तर video लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मी आहे तुमचा मित्र प्रद्युम्न सिंग राजपूत आणि तुम्ही बघत आहात zero gravity. Oppo F twenty seven five जीचा डिझाईन खूप मस्त आहे, प्रीमियम वाटतो आणि मागचा डिझाईन पण खूप चांगला आहे. खास करके ही कॉस्मॉस लाईट जी की खूप चांगली दिसते. स्क्रीन तर खूपच मस्त आहे. सहा पॉईंट सदुसष्ट इंची फुल H D OLED display भेटतो तुम्हाला. एकशे वीस हर्ट्झचा रिफ्रेश रेट, सर्व काही स्मूथ चालतं. बाहेरच्या उजेडामध्ये पण तुम्हाला पक्का दिसणार. स्क्रीनचा साईज पण परफेक्ट आहे, हातामध्ये पण चांगला फिट होतो.
तर आता आपण वजन करणार आहोत Oppo F twenty seven five जीचं. तर बघूया याचं वजन किती येतं. तर मी या फोनला आता ठेवतो आणि या फोनचं वजन आहे एकशे अठ्ठ्याऐंशी.
आता बोलूया आपण कॅमेराबद्दल. कॅमेरा क्वालिटी चांगली आहे. मेन कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा आहे, जो पिक्चर नीट काढतो. पोर्ट्रेट मोड पण ठीक आहे याचा. बॅकग्राऊंड ब्लर नॅचरल वाटतो. सेल्फी कॅमेरा थर्टी टू मेगापिक्सलचा आहे. सेल्फी पण चांगले येतात. आणि याच्या मागे अजून एक कॅमेरा आहे जो आहे दोन मेगापिक्सलचा, जो डेप्थ सेन्सरचं काम करतो.
तर आता जो तुम्ही ऑडिओ आणि video बघत आहात तो ह्याच फोनच्या कॅमेराने बघत आहात. ह्या आहे याचा one zero eight zero sixty F P एसमध्ये रेकॉर्डिंग करतो हा. तर तुम्ही स्टेबलायझेशन बघू शकता की कसं आहे. ठीक आहे, ऊपर फोकस करेंगे, इधर फोकस. बघा, हा आहे याचा पुढचा कॅमेरा, जो हा आहे वन झिरो एट झिरो तीस एफ पी एसपर्यंत हा शूटिंग करतो. मला ही गोष्ट आवडली नाही की पुढच्या कॅमेरामध्ये तुम्हाला फक्त one zero eight zero thirty F P S भेटतो आणि तुम्हाला सिक्स्टी एफ पी एसचा ऑप्शन भेटणार नाही. तर तुम्ही बघू शकता स्टेबलायझेशन कसा आहे याचा. फ्रंट कॅमेऱ्यामध्ये at least sixty F P S तरी हवं होतं. फोर केपर्यंत नाही जाऊ शकत, पण at least four K thirty F P S आणि one zero eight zero sixty F P S हवं होतं.
आता बोलूया आपण परफॉर्मन्सवरती. याच्यामध्ये लागलेला आहे मीडियाटेक डायमेन्सिटीचा सहा तीनशे प्रोसेसर. फोनचा स्पीड खूप चांगला आहे, कोणताही लॅग तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही. गेम्स स्मूथली रन करतात. प्रोसेसर खूप पॉवरफुल आहे, मल्टीटास्किंग पण आरामशीर हँडल करून घेतो.
तर आता आपण बघणार आहोत बी जी एम आयचे ग्राफिक्स सेटिंग्स. काय ग्राफिक्स सेटिंग्स भेटतात, तर आपण जाऊया आता सेटिंग्समध्ये. सेटिंग्समध्ये गेल्यावर आपण जाऊया ग्राफिक्स आणि ऑडिओच्या सेक्शनमध्ये. इकडं तुम्हाला बघायला भेटतं ग्राफिक्स एच डी आहे, फ्रेम रेट हायवर ठेवलेला आहे. आणि आता बघूया की एच डी आरपर्यंत जातं का, पण मला वाटतं एच डी आरचं ऑप्शन याला सपोर्ट करत नाही.
आता बोलूया आपण याच्या बॅटरी लाईफबद्दल. बॅटरी लाईफ पण नीट आहे. पाच हजार एम एचची बॅटरी भेटते तुम्हाला, जी तुम्हाला एक पूर्ण दिवसाचा बॅकअप आरामशीर देऊन देते. आणि प्लस याच्यामध्ये तुम्हाला फास्ट चार्जिंग पण भेटते. पंचेचाळीस वॉटची तुम्हाला फास्ट चार्जिंग भेटते याच्यामध्ये, तर तुम्ही फोन पटकन चार्ज करू शकता. ओप्पोचा software Color O S based on Android fourteen use करायला एकदम इझी आहे. फोनमध्ये काही एक्स्ट्रा ॲप्स आहेत, त्यांना तुम्ही नंतर डिलीट करू शकता. आणि हा हा फोन पाणी आणि धूळशी प्रोटेक्टेड आहे, म्हणजे याच्यामध्ये आहे I P चौसष्ट रेटिंग आहे याची. आता बोलूया आपण याच्या स्टोरेजबद्दल. याच्यामध्ये दोन व्हेरियंट्स येतात, आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज, ज्याची किंमत आहे बावीस नऊशे नव्याण्णव रुपये आणि आठ जी बी रॅम प्लस दोनशे छप्पन्न जी बी स्टोरेज, ज्याची किंमत आहे चोवीस नऊशे नव्याण्णव रुपये. जर तुम्ही जास्त गेम्स खेळत असणार आणि तुम्हाला जास्त ॲप्स इन्स्टॉल करायचे आहेत, तर तुम्ही दोनशे छप्पन्न जी बीचा व्हेरियंट घेऊ शकता. एकूणच Oppo F twenty seven five G एक चांगला फोन आहे. जर तुम्हाला स्टायलिश डिझाईन आणि कॅमेरा आणि फास्ट परफॉर्मन्स हवी असेल तर तुम्ही हा फोन नक्की कन्सिडर करू शकता. पण मार्केटमध्ये अजून खूप सारे ऑप्शन्स आहेत, त्यांना पण तुम्ही नक्की बघा. जर तुम्ही ऑफलाईनमध्ये याचा प्राइस चेक करत असणार आणि तुम्ही कुठून पण
dhule महाराष्ट्रामधनं असणार आणि तुम्हाला सर्वात smartphone खरेदी करायचा असेल तर तुम्ही नक्की भेट द्या Shri Saibaba watch and mobile electronics. Address आहे दत्त मंदिर चौक, विश्वकर्मा कॉम्प्लेक्स.
हा होता माझा पूर्ण review Oppo F twenty seven five G smartphone. तुम्हाला video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.